अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावरच्या इमामपूर घाटात सध्या आपण आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने अत्यंत धोकादायक अशी वाहतूक या ठिकाणी सुरू आहे. धोकादायक वाहतूक यासाठी की या महामार्गावर ऐन घाटामध्ये, इमामपूर घाटामध्ये प्रचंड असे खड्डे पडले आहेत, मोठमोठे खड्डे आहेत. जागतिक बँक प्रकल्प या विभागाच्या मार्फत या रस्त्याची, या महामार्गाची डागडुजी देखभाल केली जाते आणि जो कोणी ठेकेदार ह्या एक खड्डे बुजवण्यासाठी नेमण्यात आला आहे त्या ठेकेदाराचा गलथान आणि बेजबाबदार कारभार सर्वसामान्य नागरिकांच्या जीवावर बेतला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो वाहनाचा वेग किती आहे. भरधाव वेगाने येणारी वाहनं खड्डे हुकवण्यासाठी अगदी एकमेकाच्या अंगावर, हे बघा, ही आपण ट्रक पाहतोय, अगदी इतर वाहनांच्या अंगावर ही वाहनं जात आहेत. केवळ खड्डे बुजवण्याच्या, खड्डे हुकवण्या, माफ करा, खड्डे हुकवण्याच्या नादात वाहन चालकाला कशा पद्धतीने अशी कसरत करावी लागते या ठिकाणी आपण पाहू शकतो. हे पहा कशा पद्धतीने हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनला आहे आणि ते केवळ फक्त ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे आणि या जागतिक बँक प्रकल्प विभागाचे, वर्ल्ड बँक जे आहे त्या विभागाचे जे अधिकारी आहेत ते अधिकारी आणि ठेकेदारांची ही अभद्र युती झाली आणि या अभद्र युतीमुळे सर्वसामान्य माणसाचा जीव कसा टांगणीला लागलाय, सर्वसामान्य माणूस कसा मृत्यूच्या दारात लवकर पोहोचतोय किंवा यापूर्वी पोहोचलेला आहे आणि यापुढे सुद्धा पोहोचणार आहे. आपण या खड्ड्याचं जवळून जरा थोडं जवळून शूटिंग घेऊ. जवळून ह्या खड्ड्याची तुम्हाला अतिशय विदारक परिस्थिती आम्ही दाखवत आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून की या घाटात कशा पद्धतीने वाहनं चढावर आणि खड्डे उकळण्याच्या नादात कशा पद्धतीने धावत आहेत आणि याच परिसरामध्ये केवळ खड्डे उकळण्याच्या नादात यापूर्वी अनेक अपघात झाले आहेत. यापूर्वी झालेल्या अशा अनेक अपघातांमध्ये कित्येकांना जीव गमवावा लागलाय. यात निरपराध माणसाचा काय दोष? जे वाहन चालक आहेत, समजा दुचाकी, चारचाकी, जे असे जे या वाहनाचे जे वाहन चालक आहेत किंवा सामान्य नागरिक आहे, या सामान्य नागरिकाच्या यामध्ये काय काय दोष आहे? आपण पाहू शकतो की अतिशय या रस्त्याची, या महामार्गाची अतिशय दुरवस्था झाली आहे.
हा जो जागतिक बँक प्रकल्प विभाग आहे या खड्ड्याकडे अजिबात लक्ष द्यायला तयार नाही. वास्तविक पाहता नगरपासून ते वडाळा बहिरोबा या गावापर्यंत या एवढं जे काही अंतर आहे त्या अंतरावरचे खड्डे बुजवण्याचं काम, या महामार्गाची देखभाल करण्याचं काम, देखभाल आणि दुरुस्ती करण्याचं काम जागतिक बँक प्रकल्प विभाग करतो. आणि संबंधित जो कोणी संबंधित ठेकेदार आहे त्या ठेकेदाराची अक्षरशः मनमानी इतकी वाढली आहे की या खड्ड्याकडे लक्ष द्यायला त्याला अजिबात वेळ नाही. एकतर तो अनुभवी नाही, अनुभव शून्य आहे, अनुभवहीन आहे आणि याच्यात काही अधिकाऱ्यांची ठेकेदाराची मिलीभगत तर आहेच, मात्र काही या विभागाचे अधिकारी या ठेकेदाराच्या यामध्ये अतिशय सहभागी आहेत असं म्हणायला हरकत नाही. मात्र या इमामपूर घाटामध्ये रात्रीच्या वेळेस शक्यतो खड्डे हुकवताना अनेक वेळा असे अपघात झाले आहेत, होत आहेत, यापुढेही होतील. मात्र जागतिक बँक प्रकल्प विभाग जो आहे या विभागाला आणखी किती बळीची अपेक्षा आहे, किती बळी या विभागाला पाहिजेत आणि माणसं मेल्याचं या लोकांना अजिबात सोयीसुतक नाही, अजिबात काहीच गांभीर्य नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून, या बातमीच्या माध्यमातून आम्ही असं राज्याचे प्रमुख आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांना आम्ही असं आवाहन करत आहोत की हा जो कोण ठेकेदार आहे या ठेकेदाराच्या कामाची सखोल चौकशी करा, त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका. या ठेकेदाराची जी काही बिलं असतील, पेंडिंग बिलं, प्रलंबित बिलं, ती बिलं या ठेकेदाराला देऊ नये अशी मागणी या बातमीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आणि या ठेकेदारावर कठोरातली कठोर कारवाई अशी करावी जेणेकरून निरपराध नागरिकांचे जे बळी जात आहेत, जे छोटे मोठे अपघात होत आहेत त्या अपघातामध्ये सामान्य नागरिकाचे जे बळी जात आहेत ते बळी जाऊ नये, या महामार्गाची दुरुस्ती लवकरात लवकर केली जावी आणि जागतिक बँक प्रकल्प विभागाचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांची कान उघडणी मुख्यमंत्री स्तरावर करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करत आहोत. तर आपण पाहू शकतो की इमामपूर घाट हा जो घाट आहे अतिशय धोकादायक आणि अशी वाहतूक आहे आणि हा घाट फार मोठा आहे.
तर असं सांगायचं तात्पर्य असं की या घाटावरून येणारी आणि जाणारी वाहनं, या वाहनाचा वेग अतिशय जास्त असतो आणि त्या जास्त वेगामध्ये अचानक आलेला जो खड्डा आहे तो खड्डा हुकवण्यासाठी ही वाहनं भलतीच कुठंतरी जातात आणि पुढे पांढऱ्याच्या पुलावर फार मोठा अपघात यापूर्वी अनेक वेळा झालेला आहे. यापुढेही असे अपघात, या अपघाताची मालिका थांबायला तयार नाही आणि या अपघातांना केवळ हे खड्डे कारणीभूत नाही, तर हे खड्डे न बुजवणारी जी यंत्रणा आहे, मग तो ठेकेदार असेल किंवा जागतिक बँक प्रकल्प विभागाचे अधिकारी असतील, ही संपूर्ण यंत्रणा माणसाच्या जीवावर उठली आहे. तर या जे खड्डे आहेत ते खड्डे कधी बुजवणार आणि हे खड्डे बुजवण्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकारी आणि ठेकेदारावर कारवाई कधी होणार, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. Lokpat YouTube channel and Lokpat news network, Ahilyanagar, Maharashtra.